गेली पाच वर्षापासून वाडी नगर परिषदेमध्ये प्रशासक आहे. नगरसेवक नसल्याने अधिकाऱ्यावर वचक नाही, मनमानी कारभार सुरू आहे. नेते पत्रकार यांचाही वचपा नाही. म्हणूनच वाडी नगर परिषदमध्ये भोंगळ कारभार सुरू असल्याचा एक धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. नमस्ते भारत, आपण बघत आहात W H news, मी विजय खवसे. वाडी नगर परिषदने चक्क एका मृत व्यक्तीच्या नावाने रहिवासी दाखला जारी केलेला आहे. हा कारनामा वाडी नगर परिषदेच्या प्रशासनावर अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित करतो आहे. चला जाणून घेऊया या प्रकरणाची संपूर्ण माहिती. तुम्ही स्क्रीनवर बघत आहात, आम्ही दाखले तिथे त्या ठिकाणी जोडलेले आहेत, दाखवत आहोत मी. जो दाखला दिला गेलेला आहे मृत व्यक्तीचा तो, आणि एक कोरा दाखला सुद्धा त्या ठिकाणी जोडलेला आहे. आम्ही स्क्रीनवर तुम्ही बघू शकता नक्कीच. आणि, आणि ते दाखले एका तक्रारकर्त्याने आमच्याकडे W H न्यूजला सुद्धा सादर केलेले आहे. वाडीनगर परिषदमधील आंबेडकर नगर मधील रहिवासी पुंडलिक बाजीराव मलग्राम यांचा मृत्यू एकवीस जून दोन हजार एकवीस रोजी झाला. याची अधिकृत नोंद वाडी नगर परिषदेकडे आहे. तुम्ही सुद्धा ही नोंद काढू शकता कधीही. पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे नऊ जुलै दोन हजार चोवीस रोजी या मृत व्यक्तीच्या नावाने रहिवासी दाखला जारी करण्यात आलेला आहे. किती गंभीर बाब आहे, तुम्ही सुद्धा समजू शकता की प्रशासन किती आपलं भोंगळ कारभार करीत आहे. याविषयी वाडीतीलच एक निवासी शरद इंगळे यांनी जिल्हा अधिकारी विभागीय आयुक्त यांना तक्रार करून कारवाईची मागणी केलेली आहे. पण त्यांनी मुख्याधिकारी यांच्याकडे अजूनपर्यंत तक्रार केलेली नाही आहे. तर आता जिल्हाधिकारी यावर काय कारवाई करता पुढील आपल्याला माहीतच पडेल. पण तोपर्यंत तक्रार करते शरद इंगळे काय म्हणाले ते जरा आपण ऐकून घेऊया.
मी शरद इंगळे, वाडीला राहतो, वाडी वाडीचा रहिवासी आहे. आपल्या वाडी नगर परिषदला बरेचशा लोकांचा मयत असलेल्या व्यक्तींचे दाखले दिलेले, रहिवासी दाखले दिलेले आहेत. त्यामधून एक पुंडलिक बाजीराव मलगाम हे वाडीला राहणारे आहेत. त्यांचा आधीच मृत्यू झालेला आहे, तरीसुद्धा त्यांना मागच्या वर्षी नऊ सात दोन हजार चोवीसचा रहिवासी दाखला दिलेला आहे. त्यावेळेस विजयजी देशमुख इथं मुख्याधिकारी होते. त्यांच्या कारकिर्दीमध्ये हा सर्व घोर झालेला आहे आणि हे खूप गंभीर विषय आहे. याच्यावर वरिष्ठ अधिकाऱ्यांनी चौकशी करण्यात यावी. पुन्हा काही कोरे दाखले सही शिक्क्यासोबत आवक जावक टाकून दिलेले आहेत. त्यावेळेस लाडकी बहीण योजना होती, बरेचसे लोकांनी पैसे देऊनसुद्धा दाखले घेतलेले आहे, असा माझा आरोप आहे. जो हे संबंधित व्यक्ती आहे, ज्यांनी हे कागदपत्र दिलेले आहे, ज्यांनी हे रहिवासी दाखले दिलेले आहे मृत्यू व्यक्तीचे, ज्यांनी हे कोरे दाखले वाटलेले आहे, त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी.
आता या प्रकरणावर जे आहे अनेक प्रश्न उपस्थित होता. हा दाखला कोणाला देण्यात आला, कोणी काढला, कोणत्या अधिकाऱ्याने याला मान्यता दिली, कोणाच्या सहीने दाखला देण्यात आला आणि सर्वात महत्त्वाचं या मागचा हेतू काय होता, या दाखल्यासाठी कोणतीही आर्थिक चिरीमिरी झाली का, हे अनेक प्रश्न सध्या वाडी नगर परिषदेच्या प्रश्न प्रशासनावर घेरल्या जात आहे. विशेष म्हणजे हा पहिलाच प्रकार नाही. यापूर्वी दोन हजार पंधरा मध्ये जे आहे वाडी नगर परिषदेत एका हॉस्पिटलच्या संचालकाने प्रशासकाची चक्क प्रकाश प्रशासक जे तिथे होते त्यावेळेस दोन हजार पंधराला, तेव्हा प्रशासकाच्या बोगस सह्याचा वापर करून परवानगी मिळवली होती. त्यानंतर पुन्हा जुम्मा प्यारेवाले मुख्य मुख्याधिकारी असताना त्यांच्या सह्याचाही दुरुपयोग करून त्यांच्या सह्याचा दुरुपयोग करून अनुमती देण्याचा प्रकारही समोर यावेळेस आला होता. पण या सगळ्या प्रकरणामध्ये दोषीवर कोणतीही कठोर कारवाई झालेली नाही. त्यामुळे अधिकाऱ्यांचे धाडस या ठिकाणी मोठे वाढलेले दिसत आहे आजच्या प्रकरणावरून, आणि असेच बोगस दाखले देण्याचा धंदा पुन्हा सुरू झाल्याचे आपल्याला दिसत आहे. सदर दाखला हा तत्कालीन मुख्याधिकारी, तेव्हाचे जेव्हा मुख्याधिकारी होते डॉक्टर विजय देशमुख यांच्या कारकिर्दीत तो देण्यात आलेला आहे. त्यांच्यासोबत आम्ही फोनवर संपर्क केला असता विजय देशमुख काय म्हणाले ते जरा तुम्ही ऐका. त्यांच्यासोबत आमचा फोनवरचा संवाद ते सुद्धा तुम्ही ऐका, कारण ते ऐकणे सुद्धा जरुरी आहे. तेव्हाचे विजय देशमुख हे मुख्याधिकारी होते आणि त्यांच्या कारकिर्दीत म्हणजेच खास करून त्यांच्या कारकिर्दीत हा दाखला देण्यात आलेला आहे. तेव्हा आम्ही संपर्क केला असता विजय देशमुख काय म्हणाले ते सुद्धा तुम्ही ऐकून घ्या.
खवशे साहेब नमस्कार.
नमस्कार नमस्कार सर. मी फोन याच्यासाठी लावला,
हां.
तुमच्या कारकिर्दीमध्ये मयत लोकांनाही रहिवासी दाखले देण्यात आलेले आहे, अशी एक तक्रार कलेक्टरकडे करण्यात आली आहे.
क्या बात आहे. हां, मयत आहे त्याले
हो, मयत
त्याला कायचे मयतला दाखले कायचे?
रहिवासी दाखला.
मयतला हां.
हो.
अच्छा.
तर तो काय मतलब तुम्हाला माहिती होती का याची?
हां. नाही आता नाही नाही आता पण मयतच्या दाख रहिवासी दाखल्यावर साईन सी ओ करत नाही, पहिली गोष्ट.
हो, तर ही लिपिकाची आहे.
हां, दीपिकाची असेल तर त्याच्यावर कारवाई व्हायलाच पाहिजे.
हं.
हं. कोणावर?
जो लिपिक ज्यानं केला असेल त्याच्यावर.
अच्छा, हा.
हां, काय असते नगर परिषदमध्ये अनेक पॉवर जे आहे सी ओचे ते खालच्या खालच्या अधिकाऱ्याला डेलिगेट केलं जाते आणि त्या खालच्या अधिकाऱ्याची जबाबदारी राहते की रहिवासी दाखला कोणाला द्यावा.
हं. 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 हं.
हां, तर त्याने जर या गोष्टी समजा त्याला समजत नसेल तर एक तर त्यांना नोकरी सोडून द्यावं,
हं. हं.
नाही तर मग कारवाईस तो पात्र आहे.
हं. नाही बरोबर. त्यावेळेस तुमच्या वेळेस मग कोण होतं खालच्या अधिकाऱ्यांना, कोणाला आपण अधिकार दिले होते?
Deputy deputy C O.
म्हणजे गाडगे साहेब.
हो.
हो, गाडगेच होते ना?
गाडगे.
हा, अच्छा.
अजून कोणता कालावधी होता तो गाडगे मध्ये?
हा नाही, हा नऊ सात दोन हजार चोवीसला नऊ सात दोन हजार चोवीसला दाखला देण्यात आलेला आहे. पुंडलिक बाजीराव मलग्राम आंबेडकर नगरचा व्यक्ती आहे.
हो, गाडगे.
हा मृत्यू आहे.
गाडगे. हो, त्याच्या त्या त्या दाखल्यावर सही असेल ना त्या?
हा, सही सही आहे, लिपिकाची सही आहे. माहित नाही आता लिपिक कोण आहे तर.
कोण? अच्छा.
हम्म.
हो, तर त्याचीच असेल गाडगेची.
हम्म. अच्छा, हो काय?
हां, म्हणजे असेल असं वाटते मला. गाड गा डेप्टी सी ओच मारेल ना सही.
हम्म हम्म हम्म.
किंवा मग नाहीतर तो ह्या असेल टॅक्सचा जो एच ओ डी आहे, दोनपैकी एक, एक तर टॅक्सचा एच ओ डी किंवा तो ते तुम्ही जर ते जाऊ नंबर जर तपासला
हम्म हम्म. अच्छा. हम्म हम्म. हम्म. म्हणजे मुख्य म्हणजे मुख्याधिकाऱ्याचं याच्यामध्ये काही हे नाही आहे.
तर दोन मिनिटात. नाही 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 मुख्याधिकारी देतच नाही मग ना. मुख्याधिकारी जन्म दाखल्यावर असते, कोणत्या बर्थवर असते, कोणत्या कायच्यावर
हम्म.
त्या त्या डिपा आता कसं झालं आहे, पूर्वी पूर्वी दाखल्यावर राहायचे मुख्याधिकारी जास्त आहे.
हम्म.
आता शासनानं आपापल्या प्रत्येक डिपार्टमेंटला एच ओ डी पाठवले आहे ना आता शासनाचे.
हम्म हम्म. हम्म.
पूर्वी कसं होतं, नगर परिषदचे दहावी बारावी पासवाले माणसं होते.
हम्म.
आता हे शार्प माणसं पाठवली आहे तिकडून,
हम्म.
तर त्याच्यामुळे त्यांच्यावर जबाबदारी सोपवलेली आहे.
बरोबर नाही, पण हे गंभीर बाब आहे ना. मग मृत्यू व्यक्तीला जर रहिवासी दाखला जर मिळत असेल
एकदम चुकीचं आहे, असं व्हायलाच नाही पाहिजे.
है ना? है ना?
नाही, तो माहीत आहे, ते मला एक प्रकरण माहीत आहे.
हम्म.
ते ते प्रकरण झालं होतं, ते एक बाई आहे, विधवा बाई.
हम्म. हम्म.
आता नाही, म्हणजे ते प्रकरण याच्यापूर्वी आलं होतं, मला वाटते माझ्यासमोर आलं होतं ते प्रकरण.
हम्म हम्म.
तो तो जो एक आहे ना, काय नाव आहे तो, काय नाव तो तो
हम्म.
त्यांना त्यांना काहीतरी ते मध्ये काहीतरी गडबड केली होती त्या.
हम्म. नाही, यापूर्वी असे बोगस दाखले देण्यातच आले आहे ना वाडीनगर.
नाही, ते आले नाही, तुम्हाला सांगतो त्याचं नाव काय आहे, तो तुम्हाला माहीत असेल ना. तो तो पोरगा नव्हता का डान्स वान्स करते ते पुट्टा तो, काय नाव आहे?
हम्म हम्म हम्म. हम्म. रमेश कोकाटे.
हां, तर त्याच्या ना कोकाटे आणि कोकाटेसोबत ठोकळे सर आहे तो तो कोण त्याचा त्यानं दिला तो दाखला.
अच्छा.
हां, काय नाव त्याचं तो जाडाजुडा को
भारत भारत ढोके.
ढोके ढोकेने दिला दाखला तो.
अच्छा, पण त्याला अधिकार नाही ना तसं दाखला द्यायचे.
हां, ते प्रकरण नाही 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 आहे ना, नाही आहे ना. त्यानं लिहून दिलं होतं काहीतरी माफीनामा असं काहीतरी आहे नंतर.
अच्छा, तुमच्या वेळेस माफीनामा पण लिहून दिला होता का ह्या प्रकरणात?
हां, हो, असं काहीतरी आहे. मला ते आठवत नाही, पण आहे. त्याच्या हा त्याच्या बाई घरी गेला होता, विधवा बाईच्या घरी, आणि त्या बाईला त्यांनी फॉर्म भरायला लावला होता.
अच्छा.
त्या विधवा बाई बाईला त्या काहीतरी ह्या कोण त्या याच्या मागं म्हणजे तो पोरगा नाही का, काय नाव तुम्ही आता सांगितलं, ढोके ढोकेकडून त्यानं घेतला दाखला घेऊन.
हं. हं, हं.
कोण त्या त्या पोरानं काय नाव तो दुसरा कोकाटेनं.
हं. हं, कोकाटे, रमेश कोकाटे. हं.
हो, मग त्यांना लिहून दिलं की या कोकाट्यानं माझ्याकडून जबरदस्तीनं म्हणजे मला न कळत माझी साईन घेऊन घेतली, काय गडबड कॅम्प लावला होता तेव्हा एक आपण
हं, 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 हं.
कॅम्प, त्या कॅम्पमध्ये घेतली आहे ना साईन.
अच्छा. तर त्यावेळेस तुम्ही त्या तर त्यावेळेस मग तुमची चौकशी बसवली होती तुम्ही?
मग त्याच्यावर मी चौकशी बसवली होती ना. त्या हो, चौकशी बसवली होती ना त्या प्रकरणात.
तर तेव्हा तर मग काहीच नाही झालं ना?
ते याला माहीत असेल. नाही, त्याच्यात पाहा ना तुम्ही डेप्टी सी ओ नंतर डेप्टी सी ओचं काय काहीतरी असेल त्याच्यात. डेप्टी सी ओचं माहिती आहे याची, मला माहीत आहे हे प्रकरण.
चलो चलो ठीक आहे.
त्या बाईला त्या बाईची चौकशी झाली होती.
अच्छा अच्छा. ठीक आहे ना, ठीक आहे, ठीक आहे सर, ठीक आहे. चला ठीक आहे.
विजय देशमुख म्हणालेत, हा प्रकार जर खरंच असेल तर याची जबाबदारी उपमुख्याधिकाऱ्यावर आहे. अशा पद्धतीने दाखले दिले गेले असतील तर दोषीवर नक्कीच कारवाई होईल. पण माजी मुख्याधिकारी विजय देशमुख यांनी जबाबदारी जी आहे ही उपमुख्याधिकाऱ्यावर ढकललेली दिसून येत आहे. म्हणजे ही जबाबदारी तर मुख्याधिकाऱ्याचीच असायला पाहिजे की त्यांनी आदेश दिले असेल दाखले देण्याचे, तेव्हा त्यांनी इश्यू केलेले आहे. तरी सध्याच्या मुख्याधिकारी ऋचाधाबर्डे, आता नवीन मुख्याधिकारी या ठिकाणी आलेले आहेत, त्या कार्यदक्ष मुख्याधिकारी आहेत, त्यांच्यासोबत सुद्धा आम्ही एक संवाद साधला आणि हे प्रकरण त्यांना सुद्धा समजावून सांगितलं, तेव्हा त्या सुद्धा काय म्हणाल्या ते जरा आपण ऐकून घेऊया.
अं, अद्यापपर्यंत तर माझ्या कार्यालयामध्ये लेखी काही आलेलं नाही आहे. जसं माझ्याकडे जर लेखी काही आलं तर मी इंटरनल चौकशी समिती नेमून करून त्याच्यावर पुढील काही आवश्यक ती कारवाई करेल.
जिल्हाधिकाऱ्यांना तक्रार दिली आहे संबंधित लोकांनी या संदर्भात,
हं. पण अद्याप आमच्या कार्यालयामध्ये कुठल्याही पद्धतीचे लेखी हे प्राप्त झाले नाही. आपल्या माध्यमातूनच आम्हाला ही बाब कळली. तर माझ्याकडे जेही लेखी आहे वरिष्ठ कार्यालयातून त्या हिशोबाने मी पुढची कारवाई करेल.
पण मृतकांना एक रहिवासी दाखला इश्यू होणे योग्य बाब आहे.
नाही, सदर बाब ही अतिशय गंभीर आहे आणि त्याची मी स्वतः जाती लक्ष घालून खातं जमा करेल. सर्वात महत्त्वाचं तर रहिवासी दाखला देण्याचा अधिकार हा नगर परिषदेला नसतोच, तो अ, सन्माननीय नगरसेवकांचा अधिकार असतो. आणि आता आम्ही गेल्या पंधरा ते वीस दिवसापासून स्वयंघोषणापत्र पोर्टलनुसार काढायला दिलेलं आहे, त्याच्यामुळे रहिवासी प्रमाणपत्र या कार्यालयातून आता निर्गमित करण्यात येत नाही.
सध्याचे मुख्य अधिकारी ऋचाधाबर्डे या प्रकरणाची माहिती माझ्यापर्यंत आलेली नाही. जर वरून आदेश आले तर आम्ही चौकशी समिती स्थापन करू आणि दोषीवर कठोर कारवाई करू. अशा प्रकारचे किती दाखले जारी झाले याचाही शोध घेण्यात येईल असे त्या म्हणाल्या. नक्कीच या प्रकरणाची चौकशी झाली पाहिजे आणि असे प्रकार वेळ वारंवार व्हायला नको. तर वाडी नगर परिषदेच्या कारभारावर प्रश्नचिन्ह निर्माण केले जात आहे. विशेषतः विशेषतः मी तुम्हाला सांगू इच्छितो की लाडकी बहीण योजनेसाठी हजारो दाखले जारी करण्यात आले असताना अशा बोगस दाखल्यांचा आकडा किती आहे याची चौकशी होणे सुद्धा तेवढेच गरजेचे आहे. पण प्रश्न असा आहे की या प्रकरणी खरंच कारवाई होईल की पुन्हा एकदा हे प्रकरण दाबले जाईल? वाडी नगर परिषदेचा कारभार भगवान भरोसे राहणार का? तुम्हाला काय वाटतं, या प्रकरणी कारवाई व्हायला हवी? तुमचे मत काय आहे कमेंट बॉक्समध्ये अवश्य नोंदवा, कारण हा प्रकार गंभीर आहे. अशा प्रकारचे जर दाखले जात असेल तर नक्कीच नगर परिषदेचा कारभार कुठे जात आहे यावरून दिसून येते. आणि म्हणूनच प्रशासनाने सुद्धा लवकरात लवकर निवडणुका घेऊन या ठिकाणी जे नगरसेवक आहे, नगराध्यक्ष आहे हे सुद्धा निवडणं तेवढेच गरजेचे आहे. कारण कुठेतरी अधिकाऱ्यांवर वचपा राहण्यासाठी या ठिकाणी बॉडी सुद्धा असणे गरजेचेच आहे. नक्कीच वाडी नगर परिषदेला पाच वर्ष झाले, आतापर्यंत जो आहे प्रशासकाच्या भरोश्यावर कारभार चालू आहे आणि या ठिकाणी आणखी काय काय भोंगळ कारभार झालेला आहे आता हे शोधावे लागेल. यासाठी W H news सुद्धा लक्ष देऊन नक्कीच राहणार आहे नगर परिषदेच्या कार्यालयावर. तर नक्कीच बघत राहा W H news, like करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.